एक आनंदाचा दिवस आहे. आज खऱ्या अर्थाने पंकजीच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज आम्ही जाहीर प्रवेश करतोय, परंतु पंकजी आपण बघत आला असाल, दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक झाली. निवडणुकीनंतर या मतदारसंघामध्ये नक्की माझा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर सुद्धा ज्या पक्षाचा आमदार निवडून आला त्या पक्षातील अनेक पदाधिकारी आणि प्रमुखांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, हे आपण सर्व स्वतः बघितलेलं आहे. पण आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी संघटना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संघटन आहे, हे सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, आदरणीय साहेब असतील, यांच्या माध्यमातून टिकवून ठेवण्याचं आणि मजबूत करण्याचं काम खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आज आपण बघितलं असेल, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर भाईंनी ज्या शब्दामध्ये भाषण केलं त्या शब्दामध्ये मी भाषण करणार नाही, परंतु अनेक शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्याच्या दादागिरीला, त्यांच्या वाईट प्रवृत्तीला कंटाळून ज्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, त्यांची जर प्रवृत्ती बघितली असेल, त्यांनी सांगत आलेलं आहे की आमच्या आमदाराने एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला, कर्जतमध्ये अनेक विकास कामं केली. परंतु आपण जर ह्या मतदारसंघामध्ये फिरलात, तुम्ही रात्रंदिवस खोपोलीमध्ये होतात, खोपोलीमध्ये परिस्थिती काय, कर्जत शहरामध्ये परिस्थिती काय, आता कर्जतमध्ये असेल, खोपोलीमध्ये असेल, माथेरानमध्ये असेल, खोपोलीमध्ये अनेक तुमची भुयारी गटार असेल, त्या गटाराची परिस्थिती काय करून ठेवली. दोनशे करोड रुपयाचं काम आहे, त्या दोनशे करोड रुपयाचं काम कशा पद्धतीने चाललंय, त्याचं कमिशन कोण खातंय, हे सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने पंकजी माहिती असेल. आपण मला नंतर निवांत बसून सांगालच. परंतु आज आपण बघितलं असेल, कर्जतमध्ये आपल्या कर्जत शहरामधील विकास कामं असतील, त्यामध्ये कर्जत जी संघर्ष समिती असेल, कर्जत संघर्ष समितीने आपल्या पुढे अनेक प्रश्न तयार करून दिलेत. त्यामध्ये आपला लाईटचा प्रश्न असेल, त्यामध्ये भुयारी गटाराचा प्रश्न असेल, कर्जतमध्ये विकासाचा प्रश्न असेल, माथेरानमध्ये आमच्या अजयजी माझ्याकडे बघतायत, माथेरानमध्ये खऱ्या अर्थाने घोडेवाले आणि रिक्षावाले यांचं भांडण कुणी लावलं असेल तर ते महेंद्र थोरवेनी लावलं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे.
प्रत्येक ठिकाणी बघितलं तर प्रत्येक ठिकाणी फक्त भांडण लावून द्यायचं आणि मजा मजा बघायची, हे आज परत करत असलेले महेंद्र थोरवे हे आपण सर्वांनी बघितलेले आहेत. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अनेक प्रमुखांनी आज पक्षप्रवेश केलाय. आदरणीय बंधू हे आमचे पूर्वीचे माझे वडील असतील, आमचे सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक होतेच, परंतु मधल्या काळामध्ये पंकजनी सांगितल्याप्रमाणे छोटे मोठे काही घरगुती विषय झाले असतील, परंतु आम्ही दोघांनी सुद्धा सगळे विषय विसरून एकत्रित येण्याचा जो निर्णय घेतला आहे तो आमच्या परिसरासाठी, तालुक्यासाठी आणि मतदारसंघासाठी हा आनंदाचा विषय असेल असंही आपल्याला या ठिकाणी मी सांगतो. आमचं पूर्वी काही झालं नव्हतं, यापूर्वी नंतर काय होणार नाही अशी भूमिका आमची दोघांची असेल. लोकांना प्रश्न पडला असेल पंकज आणि सुधा भाऊ एकत्र कसे आले? अनेकांना प्रश्न होता पंकज आणि सुधा भाऊचा दोघांच्या मधून मोठा वाद आहे, परंतु मी माझ्या आणि पंकजमध्ये कुठलाही प्रकारचा वाद नव्हता. आम्ही समोर आलो, एकामेकाशी चांगल्या पद्धतीने बोलत होतो. आमचा दिनेश जाधवने सुद्धा आज प्रवेश केला, त्याच्याबरोबर सुद्धा आज त्यांनी त्यांनी सर्व शक्ती प्रदर्शन केलं, चांगला पक्ष प्रवेश करून आणला. आज दिनेश जाधवने अनेक दिवस या खोपोलीमध्ये त्यांनी चांगलं काम करण्याची त्यांची ताकद होती. अनेक लोकांना त्यांनी एकत्रित ठेवून खोपोलीमध्ये विकास तर त्यांनी केला असेल, परंतु संघटन सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने बांधलं होतं. त्याच पद्धतीने आमचे चंद्र चंद्राप्पांनी सुद्धा आज आमच्यामध्ये प्रवेश केला, त्यांना सुद्धा मी आमच्या पक्षामध्ये मनापासून त्यांचं स्वागत करेन. खोपोली शहरामधून आमच्या माजी नगरसेवक मधुकरजी दळवी साहेबांनी माझ्या आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचं सुद्धा आपल्या पार्टीमध्ये मनापासून मी स्वागत करेन. अनेक वर्ष मनसे पक्षामध्ये काम करणारे आमचे जे पी पाटील साहेब यांनी सुद्धा आज आपल्या पक्षामध्ये आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला, त्यांचं सुद्धा खऱ्या अर्थाने आपण स्वागत केलेलं आहे. आणि खोपोली शहरामध्ये आमच्या सुनील भाऊंचं नेतृत्व असेल, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, आदरणीय आप्पांच्या नेतृत्वाखाली असेल, आमच्या आंग्रे कुटुंबाने सुद्धा आज आमच्या पक्षावर आपल्या सर्वांच्यावर विश्वास ठेवून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यांचंही मनापासून स्वागत करेल. आणि खऱ्या अर्थाने या कर्जत शहरामध्ये आपल्याला ज्यांची गरज होती ते आमच्या सर्वांच्या ताई ज्या स्पष्ट वक्ता स्पष्ट वक्ता आहेत, त्यांना जे काय घ्यायचे ते साहेब जाहीर करतीलच, परंतु आज त्यांनी सुद्धा आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला. ताई तुमचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करीन आणि पक्षामध्ये स्वागत करीन. आपण हे सर्व करत असताना अनेक पक्ष अनेक पक्षातील अनेक विविध लोकांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय, प्रमुख कार्यकर्त्यांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय, आपलं संघटन वाढतंय, आपली संघटना मजबूत होते. हे सर्व करत असताना आदरणीय साहेबांची ताकद आपल्यासोबत आहे. विकास कामं भाईंनी सांगितलं, नगरपालिकेचे जे विषय असतील, ग्रामीण भागामध्ये जे विकास असतील, आदरणीय साहेब मला वाटते दोन वर्षापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये भूमिपूजन करण्यासाठी आले होते. साहेबांनी बघितलं तर जी भूमिपूजनाची जी लाईन लागली होती, साहेबांना खांडे कोंड्यापासून, खांडस कोंड्यापासून, नेरळपासून, पडळदरीपासून साहेब आपण पूर्ण तालुक्यामध्ये फिरलो, अनेक कामाची भूमिपूजन केली. साहेबांनी सांगितलं की ही कामं आपण कशी आणि कधी आणली. मी साहेबांना सांगितलं, साहेब मी तुमच्या पाठीमागे उभे राहूनच तुमच्याकडे ती कामं मंजूर करून घेतली आणि ती कामं आपण खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये आणली. अनेक विकास कामं करण्याचं काम आपण या तालुक्यामध्ये केलेलं आहे. आमदार असताना जर लोकांनी काम केलं असेल, पण आमदार नसताना सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळतोय. आमदार नसताना आपल्या कार्यकर्त्यांचा आपल्या तालुक्यामधला विकास होतोय. हे कोणामुळे होत असेल ते आदरणीय साहेबांमुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमुळे होतोय, हे सुद्धा आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या तीन निवडणुका लागल्यात, त्यामध्ये माथेरान असेल, कर्जत असेल, खोपोली असेल. साहेब आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही आजपर्यंत सुद्धा आशावादी आहेत का महायुतीमध्ये आपण खऱ्या अर्थाने आपला प्रस्ताव दिला, महायुतीसोबत आपण जायचं ठरवलं होतं. महायुतीने आपल्या बरोबर आपल्याला बरोबर घेऊन, भारतीय जनता पार्टीने त्यांनी मोठा भाव म्हणून आपल्याला बरोबर घेऊन या निवडणुकीला खऱ्या अर्थाने सामोरं जाणं गरजेचं होतं. प्रस्ताव देऊन आपल्याला दोन महिने झाले, परंतु आजही साहेब त्यांचा आपल्याला काही निरोप आलेला नाही. त्यांच्या जिल्हा अध्यक्षांना मी वारंवार फोन करतोय, परंतु माझा साहेब आपल्यावर आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख नेत्यांच्यावर विश्वास आहे. अजून शेवटच्या दोन दिवसापर्यंत सुद्धा त्यांचा आपल्याला निरोप येऊ शकतो आणि आपण भारतीय जनता पार्टीला सुद्धा सोबत घेऊन या निवडणुकीला खऱ्या अर्थाने सामोरं जाऊ शकतो. परंतु या निवडणुकीला साहेब तुम्ही जर आदेश दिला तर आपल्याला या तिन्ही नगरपालिका नगर परिषदी आपल्याला काही घाबरण्याची गरज नाही. पंकजींनी सांगितलं, मी खोपोलीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना झोपल्याशिवाय मी घरी येत नव्हतो. मी त्यांना उलट सांगेल का आता दोन तारखेपर्यंत आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना जागे ठेवून तुमच्या मागच्या मेहनतीचा फायदा घेऊन आपल्याला खऱ्या अर्थाने खोपोली नगरपालिका आपल्याला जिंकायची आहे, यासाठी तुम्ही खऱ्या अर्थाने त्यांना जागे ठेवा आणि आपले पक्ष संघटना मजबूत करा. माथेरानमध्ये सुद्धा साहेब आपल्याकडे विविध पक्षाच्या लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. अजयजी सावंत आहेत, सावंत साहेब तुमची पण काय असेल तर साहेब तुमची उमेदवारी असेल तर जाहीर करतीलच, परंतु आपण ज्या ज्या विविध पक्षांना आपल्या सोबत बरोबर घेतलेत, आपल्याला कदाचित जर भारतीय जनता पार्टीला बरोबर घ्यावं लागलं तरी आपल्याला बरोबर घ्यावं लागेल. यासाठी आपल्याला साहेबांची असलेले प्रयत्न असतील, आपण दिलेले त्यांचे प्रस्ताव असतील, या प्रस्तावाची सुद्धा आपण वाट बघू आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करू. तेच पद्धतीने खोपोली असेल, आदरणीय आप्पा असतील, आदरणीय सुनीलदा भाऊ असतील, आमचे शहराचे अध्यक्ष असतील, मतदारसंघाचे अध्यक्ष अश्विनीताई असतील, यांच्या माध्यमातून आपण विविध छोट्या मोठ्या पक्षांना बरोबर घेतलेलं आहेच, परंतु त्यात ते सुद्धा आपल्याला माहितीचे काही पक्ष आपल्या सोबत येत असतील तर त्यांना सुद्धा आपल्याला सोबत घेऊन आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. परंतु साहेब मी आपल्याला शब्द देतो, या निवडणुकीमध्ये अनेक पदाधिकाऱ्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. पण या निवडणुकीमध्ये साहेब शिंदे शिवसेनेच्या आमदारांनी अनेक वेळा सांगितलंय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोबत आम्ही कधी जाणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आम्ही कधी सोबत घेणार नाही. पण साहेब त्यांच्या सोबत आम्ही कडवी झुंज देऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंडे तिन्ही ठिकाणी फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, आम्ही आपल्याला आज शब्द देतो. तर आपण बघितलं असेल, कर्जत शहरामध्ये असेल, कर्जत शहरामध्ये असणारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद असेल, विविध पक्षांनी दिलेला आपल्याला पाठिंबा असेल, या दोघांच्या ताकदीने सुद्धा आपण साहेब या निवडणुकीला खऱ्या अर्थाने सामोरे जाऊ. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष सुद्धा होईल आणि जास्तीत जास्त नगरसेवक सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे होतील, असाही आपल्याला आमच्या सर्व कर्जत शहराच्या आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी शब्द देतो. त्याच पद्धतीने खोपोली जशी असेल, त्याच पद्धतीने माथेरानही असेल, आपल्याला तिन्ही नगरपालिका जिंकायच्या आहेत. मला ग्रामीण भागातले आपले प्रमुख कार्यकर्ते असतील, सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, यांना सुद्धा आज इथे सांगायचं आहे आणखी आपल्याला सर्व ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती अजून वेळ आहे, पण ग्रामीण भागाच्या सुद्धा सर्व कार्यकर्त्यांना आपल्याला नगरपालिकेमध्ये उतरायचं आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या शहरातील जे नगरसेवक पदासाठी जे काही उमेदवार उभे असतील, नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार असेल, त्याला खऱ्या अर्थाने आपण ताकद देऊन त्यांचं मनापासून काम करायचं आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आजपर्यंत आपण साहेबांच्या विचाराने आणि सूचनेने आपण या पक्षामध्ये आपली संघटना मजबूत केले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची संघटना मजबूत केले, संघटन मजबूत केले. परंतु हे सर्व करत असताना आता खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे. मी अनेक वेळा सांगत असतो, विधानसभेच्या निवडणुका पंकजी आपण असाल, सुनील पाटील असतील, तेव्हा तुम्ही आपण विरोधी पक्षामध्ये होतात, तेव्हा जर माझ्यासोबत असतात तर आजचं चित्र वेगळं असतं, परंतु आपण त्या गोष्टी सुद्धा विसरून गेलोय. साहेब जे उमेदवार देतील, साहेब जी तुम्हाला जबाबदारी देतील, ते आपण खांद्याला खांदे लावून काम करू. येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका खऱ्या अर्थाने आपण अगदी ताकद लावून जिंकू, यासाठी आपण खऱ्या अर्थाने आता काम करणं गरजेचं आहे. आमचं चंद्रआप्पाचं सुद्धा चांगलं काम आहे. मागच्या मला वाटतं नगरपालिकेला त्यांनी निवडणूक, नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती, अगदी पाच सहाशे मतांनी त्यांचा पराजय पराजय झाला होता. पण चंद्रआप्पा, आता तुम्ही आप्पांच्या आणि सुनील भाऊच्या सोबत आलात, आता तुम्हाला कशाची घाबरण्याची गरज नाही. मी तुमच्या सोबत आहे, आदरणीय साहेब तुमच्या सोबत आहे आणि सर्व प्रमुख पदाधिकारी तुमच्या सोबत आहेत. आपण चांगलं काम करू. आपण सर्वांनी अगदी मनापासून काम करावं. पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका सुद्धा लवकरच लागतील, त्यासाठी सुद्धा साहेब आपल्याला मार्गदर्शन करतीलच. पण आपल्या आपल्या जी चढावड चालले ती चढावड सुद्धा आपण एकत्रित बसून कुठेतरी थांबवली पाहिजे. आपल्याला पंचायत समिती सुद्धा कर्जत असेल, खालापूर असेल, त्या सुद्धा आपल्याला जिंकायच्या आहे. त्याच पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये दहा जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यामध्ये खालापूरमध्ये चार असतील, खोपोलीमध्ये सहा असतील. या सुद्धा दहा जिल्हा परिषदपैकी जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य आपल्याला जिंकायचे आहेत. यासाठी आपल्याला सगळ्यांना मनापासून काम करायचं आहे. अगदी साहेब उमेदवारी जाहीर करतीलच, परंतु आज संध्याकाळी किंवा उद्या आपण पत्रकार परिषद घेऊन आपले कर्जतचे, खालापूरचे आणि खोपोलीचे आणि माथेरानचे नगरसेवकांचे सुद्धा उमेदवारी जाहीर करू आणि प्रचाराचा नारळ फोडू, असं आपल्याला आजच्या या प्रसंगी तुम्हाला मी सांगतो. आपण सर्वांनीच अगदी बंधूंचा आणि सर्व दिनेश असेल, जेपी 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 पाटील असतील आणि सर्व तुमचे आंग्रे कुटुंब असतील, यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, यांचं स्वागत करण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित आहात. मी सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय.